नमस्कार दादा. बघा, माझी बायको रील बनवून राहिली. कशी बनवते, काय बनवते, पूर्ण दाखवतो तुम्हाला. फक्त व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. समजलं काय? चला मग. बघा, हे माझी बायको अशी रील बनवते, खुर्चीवर बसून रील बनवत होते. हे बा, बघा आहे.
तू इथं बनवता रे आजी.
आहे खुर्चीवर बसून. हे बा, हे.
हम आपके जैसे इंटेलिजेंट नहीं है.
हे. बेटा, जा जेवण कर. बघा, बसून रील बनवते ते, बसून रील. बघा कशी आहे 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 बे.
जाणार जेवण करणार.
बघा, बसून रील बनवते ते. शंभर सूत्र जेवाले दिलं ना त्याले, ते बसून नाही राहिले बा जेवण त्याचं एक घंट्यापासून. ते बा, कशी बनवते रील हे.
थांब आता.
हा.
आता म्हण. म्हण आता काय म्हण.
आहे, बसून रील बनवून राहिली ते बसून.
खतरा है, खतरा है.